मराठा आरक्षणासंबंधीचा GR जाळून ओबीसींकडून आज पुण्यात आंदोलन करण्यात आले. सगळे सोयऱ्यांची तरतूद रद्द करण्याची मागणी ओबीसी समाजाकडून करण्यात आली. जर हा GR रद्द केला नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन करणार असा इशारा यावेळी ओबीसी समाजाकडून देण्यात आला. कमी भावामध्ये हिऱ्यांचा नेकलेस आणि बांगड्या देण्याचे आमिष दाखवून तब्बल 50 लाख रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी पुण्यातील पेठे ज्वेलर्सचे मालक पराग चंद्रकांत पेठे आणि तनय पराग पेठे यांच्यावर कोथरूड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुण्यातील घोले रस्त्यावरील JP Trivedi memorial ट्रस्टच्या बॉईज हॉस्टेलच्या लिफ्टच्या डक्टमध्ये पडून 19 वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू झाला होता. ही घटना 15 मार्च रोजी घडली होती. या प्रकरणाचा तपास करून शिवाजीनगर पोलिसांनी JP Trivedi memorial ट्रस्टच्या रेक्टर, वॉचमन आणि सर्व पदाधिकारी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
थेट पंतप्रधान कार्यालयामध्ये राष्ट्रीय सल्लागार असल्याची बतावणी करून व्यावसायिकाची तब्बल 50 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी बंड गार्डन पोलीस ठाण्यात काश्मीरा संदीप पवार आणि गणेश गायकवाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. हा प्रकार डिसेंबर 2019 ते मार्च 2022 या कालावधी दरम्यान घडला. गेल्या 50 वर्षापासून पुणे जिल्ह्यात पेट्रोलियम पदार्थाची चोरी करणाऱ्या हवेली तालुक्यातील लोणी काळभोर येथील इंधन माफियाचा टोळी प्रमुख प्रवीण मडी खांबे याच्यासह त्याच्या 7 साथीदारांना पुणे शहर, पिंपरी चिंचवड आणि पुणे जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले आहे. लोणी काळभोर पोलिसांनी तडीपारीचा प्रस्ताव तयार करून हडपसर परिमंडल 5च्या सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विनी राख यांच्या माध्यमातून पोलीस उपायुक्त आर राजा यांच्याकडे पाठविला होता.